Ladki bahin yojana आता ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरले नाहीत आता त्या महिलांसाठी आता दिनांक वाढ झालेली आहे. आता या तारखेपर्यंत तुम्ही घरी बसल्या फॉर्म भरू शकता. जर भरले नसतील आणि फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे त्याच्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. त्याच्यामध्ये सर्व डिटेलमध्ये सांगितलेलं आहे आणि तुम्ही किती तारखेपर्यंत फॉर्म भरू शकता हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ पसंत आला व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम भेटेल. तर चला नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
आता एक ब्रेकिंग न्यूज लाडकी बहीण योजनेविषयी. लाडकी बहीण योजनेचा अर्ज करणाऱ्या महिलांसाठी आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे. योजनेचे अर्ज भरण्यासाठीची सप्टेंबर महिन्यापर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. अर्ज न भरलेल्या आणि अर्जामध्ये त्रुटी आढळलेल्या महिलांसाठी हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली आहे.
तिथेही त्यांनी तिथे खोडा घालण्याचा प्रयत्न केला, महिलांच्या लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केला. तुमच्याकडे ते लोक येतील, आल्यावर म्हटलं जोडा दाखवा त्यांना, दाखवाल ना.